ZUNJAR warta 001.mp4 news, आवाज जनसामान्यांचा.
कुणबी नोंदी सापडल्याने ग्रामस्थांची उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे धाव. तलाठी मंडल अधिकारी व तहसीलदार दखल घेत नसल्याचे आरोप.
आम्ही सर्व उपळी गावचे रहिवासी असून आम्ही मराठा आरक्षणच्या नोंदणीसाठी इथं आलेलो आहे. मराठा आमची कुणबी नोंदी उपळी गावामध्ये सापडलेली आहे, परंतु एक महिना झाला आमच्या कुणबी नोंदी सापडून सुद्धा तहसील कार्यालयाने आजपर्यंत आमचा दस्तऐवज कोणत्याही पद्धतीत दाखल करून घेतलेला नाही. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी अहोरात्र झटणारे आहे. त्यांनी 10% शासनाने आम्हाला आरक्षण देऊन थोडंसं खुश केलेलं आहे, परंतु मनोज जरांगे पाटील आणि पूर्ण मराठा समाज हे 10% आरक्षण टिकणार नाही म्हणून आजपर्यंत झटत आहे. त्यावरून मराठा समाजाच्या वतीने आम्ही मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानतो. परंतु आमचे उपळी गावची नोंद सापडलेली असून सुद्धा अजून दाखल झालेली नाही आहे तहसील कार्यालय. त्यासाठी गावी कार्यालय सिल्लोड येथे त्यांच्या कार्यालयास आम्ही हे संपूर्ण गावकरी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की जेणेकरून आम्हाला सापडलेली मराठा कुणबी नोंद याचे लवकरात लवकर सर्वांना प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे, ही उपळी गावकऱ्याच्या वतीने विनंती. सदरील निवेदन आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब यांना देण्यात येत आहे आणि आमचा संपूर्ण गावकऱ्याचा असा रोष आहे, जर ह्या रेकॉर्डनुसार आम्हाला मराठी कुणबी प्रमाणपत्र जर मिळाले नाही तर संपूर्ण गावकरी आम्ही मतदानावर बहिष्कार टाकून आणि त्यानंतर उपविभागीय कार्यालय सिल्लोड येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहे. ही साहेबांना कळकळीची विनंती आहे. तरी त्यांनी आमच्या या निवेदनाचा जाणीवपूर्वक विचार करून लवकरात लवकर आमचा संपूर्ण गावकऱ्याचा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती.
<clears throat> मौजे उपळी गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या असून दिनांक 7/2/2024 रोजी तलाठी श्री निकाळे व मंडळाधिकारी कटारे आप्पा यांनी पंचनामा केला असून सदरील नोंदी अद्यापपर्यंतही तहसील कार्यालयामध्ये दाखल केलेल्या नसून या दोघांनी दाखल केलेल्या नाही आहे. तहसीलदाराशी बोलणं झालं आहे, तहसीलदार म्हणतात आमच्याकडे नोंदी आलेल्या नाही आहे. आणि विशेष म्हणजे जुने रेकॉर्डनुसार 9/3 व 9/4 अशा नोंदी आढळून आलेल्या आहे. जुन्या, फार जुन्या आहे. येणाऱ्या काळात जर याच्यावर जर ॲक्शन घेतले गेली नाही तर संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालय असेल व उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्यासमोर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे. तरी शासनाने आमच्या निवेदनाची गंभीर दखल घ्यावी ही नम्र विनंती आहे.
ZUNJAR warta 001.mp4 news सिल्लोडसाठी प्रतिनिधी जुबेर खान.